नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज Tv मराठी. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या मनात नक्की चाललंय तरी काय? अचानक दरेगावी रवाना झाल्याने चर्चांना उधाण. महायुतीची बैठक लांबणीवर. सत्ता स्थापनेच्या फॉर्म्युलाबाबत महायुतीच्या तिन्ही नेत्यांची गुरुवारी मध्यरात्री नवी दिल्लीत बैठक झाल्यानंतर शुक्रवारी मुंबईत परतलेले काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे शुक्रवारी सातारला रवाना झाले. सातारा येथील आपल्या दरे या गावी ते दोन दिवस आराम करण्यासाठी गेले आहेत. महायुतीत आपण नाराज नसून आराम करण्यासाठीच आपण गावी जात असल्याचे मुख्यमंत्र्यांनी माध्यमाशी सांगितले. दरम्यान महायुतीच्या तिन्ही नेत्यांची शुक्रवारी मुंबईत बैठक होण्याची शक्यता होती, परंतु शिंदे गावी गेल्याने ही बैठक पुढे ढकलण्यात आली. महायुतीत जास्त जागा निवडून आल्याने मुख्यमंत्रीपद भाजपकडे जाण्याचे जवळजवळ निश्चित आहे. शिंदे सेना आणि अजित पवार गटाला उपमुख्यमंत्रीपद मिळण्याची शक्यता आहे. मात्र मुख्यमंत्रीपदावरील दावा सोडलेले शिंदे उपमुख्यमंत्रीपद स्वीकारण्यास तयार नसल्याचे समजते.